गुरुवारी रात्री नऊच्या दरम्यान पुणे नाशिक महामार्ग ओलांडताना आंबेगाव तालुक्यातील कळंब येथील सहाणे मळावस्तीच्या कॅनालजवळ एक बिबट्या अज्ञात वाहनाने उडवल्याने जखमी झाला. घटनास्थळी वन विभागाची रेस्क्यू टीम दाखल झाली आणि बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करून बिबट्याला वन विभाग घेऊन गेले. रात्रीच्या वेळी बिबटे शिकारीसाठी बाहेर पडत असतात, त्यातून असले प्रकार घडतात. शक्यतो रात्रीच्या वेळी नागरिकांनी दुचाकीवरून प्रवास टाळावा, असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
ए टाट उडून लागला ना तर परत बोलू नका बघा. बेशुद्ध असेल तेच तुम्हाला लागल्यावरती माग सारखा थोडस.
नाही नाही, काय नाही, हे झालं. फक्त हलण्यातून. हा हा. ए उडी मार बरं का, सावध राहा मागच्या तिकडची मंडळी.
ए बॉबी, डॅ- डॅनी डॅनी दरवाजा धर डॅनी. ओ ए सारखा आहे तिकडून वर नका येऊ बरं का. ए गबसा तुम्ही जरा त्यांच्या डोक्याने होऊ द्या गबसा. ए काही गडबड झाली तर पुढे येऊ नका बरं का कोणी काही. अजून त्याच्या अजून नाही ताकद धरायची, ईश्वर धरायची रे, धरायची ताकद नाही अजून आपली पण. हा हा.
अरे मोबाईल बिबाईल पडन इथं माग.
ए कोणचा मोबाईल आहे?
अहो मोबाईल पडन इथं.
एक दे, एक एक जोड दे इकडे. ओ भाई जरा पिछे हटो.
अरे तोर तो मरण तो जातोवर
नाही नाही, साहेब जरा थांबा पाच मिनिट. हँड ग्लोव्ह आहे का? हँड ग्लोव्ह आहेत? आहेत का हँड ग्लोव्ह? का संपले? आहेत?
तुम्ही मागे सरका, तिथं आम्हाला जागा नाही इथं.
हो सारखा मागे चला.
ओ माग सारखा चला.
मागे मागे
अय अय अरे लुटीचा पुढे.
ए
ए सारखाच आले रे. ईश्वर ये तिकडे घे, घे तिकडे, घे तिकडे.
जवळ आलं. हा तशी दिसला बाबा.
ईश्वर जा तिकडून पाय तर.
पाटील मागा धावा.
ए यार ढकलू नका ए.
पाटील धरा.
दोन, तीन.
आता त्याच्या मागे जावा.